नगर तालुक्यातील चास येथील श्री नृसिंह विद्यालयातील सन 2001च्या इयत्ता दहावीच्या बॅचचे विद्यार्थी व विद्यार्थिनी तब्बल 24 वर्षानंतर एका स्नेह मेळाव्यात एकत्र आले. Hotel Asha the street veg येथे हा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी विद्यार्थ्यांच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. शिक्षकांनी केलेल्या मार्गदर्शनाचा पुनःप्रत्यय आला, तर काही विद्यार्थ्यांनी आपल्या यशोगाथाही उपस्थितांसमोर मांडल्या. यावेळी रेसिडेन्शियल हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक व या विद्यालयाचे तत्कालीन शिक्षक रावसाहेब कुलट सर यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. आयुष्यातील दिशा ठरवण्यासाठी ध्येय असणे आवश्यक आहे. ध्येय ठरवल्याने जीवन अधिक केंद्रित व यशस्वी होते, असे त्यांनी सांगितले. 2 दशकांच्या सेवेत आपण घडवलेल्या विद्यार्थ्यांचा अभिमान असल्याचे त्यांनी सांगितले. शाळेचे माजी मुख्याध्यापक चंद्रकांत भवर, सुनील अकोटकर, रामदास कोतकर, श्रीमती कमल निमसे मॅडम, श्रीमती मंगला गायकवाड मॅडम, वैजयंती काळे मॅडम आणि श्रीमती संगीता काटे मॅडम यांनीही मनोगत व्यक्त केले. शाळेची इमारत नव्हती तेव्हा मंदिरात वर्ग भरायचे, त्या आठवणी आजही ताज्या आहेत, असं गायकवाड मॅडम म्हणाल्या. ISO मानांकन मिळवण्यासाठी शाळेने केलेले प्रयत्न यशस्वी झाले, ही अभिमानास्पद बाब आहे, असं अकोलकर सरांनी सांगितलं. आपल्या विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात प्रगती केली असल्याचे पाहून आनंद झाला, असं काळे मॅडम म्हणाल्या. माजी विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी तत्पर असल्याबद्दल कोतकर सरांनी समाधान व्यक्त केले. कुस्ती संकुल उभारण्यासाठी विद्यार्थी व पालकांनी केलेल्या सहकार्याबद्दल निमसे मॅडम यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. काटे मॅडम यांनी अशा माजी विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन केल्याबद्दल कौतुक केले. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी आपल्या यशस्वी वाटचालीच्या कथा सांगताना जुन्या दिवसांची आठवण करून दिली. कैलास गायकवाड म्हणाले, शाळेतील प्रत्येक क्षण आजही मनात घर करून आहे. शिक्षकांचे मार्गदर्शन पुढेही उपयोगी पडते. ज्योती गावखरे सातपुते यांनी गेली 2 वर्षे स्नेहमेळाव्याचे नियोजन सुरू असल्याचे सांगत पुढील मेळाव्यासाठी उत्सुक असल्याचे सांगितले. स्नेहमेळावा म्हणजे केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर आयुष्यातील एक संस्मरणीय क्षण ठरला. एकत्र भेटल्यामुळे शिक्षकांचे आशीर्वाद घेत जुन्या मैत्रीचे स्मरण करण्याची संधी मिळाली. हा दिवस अविस्मरणीय ठरल्याची भावना सर्वांनी व्यक्त केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दीपक भांबरकर व संदीप वाळुंज यांनी केले. आभार अजित गावखरे यांनी मानले. खजिनदार म्हणून दत्तात्रय शेलार यांनी भूमिका बजावली. या कार्यक्रमाला डॉक्टर रवींद्र जाधव, शुभांगी कारले बर्वे, शीतल गायकवाड बोरगे, सविता रासकर जेजूरकर, सुनील गोंडाळ, पोपट कारले, अशोक जाधव, भैरव आमले यांच्यासह अनेक माजी विद्यार्थी उपस्थित होते.
नाही म्हटलं तरी चूक घडते आणि अशीच एक चूक आपल्याच गावातील एका विद्यार्थ्याच्या संदर्भात माझ्याकडून घडलेली आहे. तो किस्सा थोडासा या ठिकाणी सांगतो मी. आपल्या चासवरून मी रेसिडेन्शियलला बदलून गेलो. कसा बदलून गेलो याचाही एक किस्सा आहे. तर त्या ठिकाणी काम करत असताना परीक्षाचा कालावधी होता आणि 12वीचे पेपर चालू होते. इंग्रजीचा पेपर होता. हो सर.
ज्या ब्लॉकवर मी सुपरविजन करण्यासाठी होतो तो ब्लॉक टोटली रिपीटरचा होता, इंग्रजी विषय होता. आणि माझा स्वभाव थोडासा कडक असल्यामुळे या अशा परीक्षेच्या बाबतीमध्ये जे खरं असेल तेच खरं म्हणायचं. थोडासा ब्लॉक टाईट धरला, पण शेवटी एक विद्यार्थी म्हटला, सर आमचं करिअर कसं घडणार, थोडंसं काहीतरी ढिलं सोडा बा आम्हाला. आता ते काय स्वभावाला पटत नव्हतंच, तरी पण मी म्हटलं मला कॉपी दिसल्यानंतर मी काढून घेणार, तुम्हाला कशी करता येईल ती का, परंतु कॉपी जर मला दिसली तर मी मात्र काढून घेणार. आणि अशा पद्धतीने कॉपी दिसली की मी काढायचो, कॉपी दिसली की मी काढून घ्यायचो, फेकून द्यायचो. पण शेवटच्या 10 मिनिटापर्यंत हा कार्यक्रम चालू, कुठून काढत होते काय सांगते.
ते तुम्ही नाही हटले, ते नाही हटले.
हो, शेवटी थोडं टेन्शन नाही म्हटलं तरी झालं. आणि त्या घाई गडबडीमध्ये ज्या वेळेला ते पेपर बरोबर मी जमा केले, म्हणजे गोळा केले आणि ऑफिसमध्ये ते जमा करताना मात्र एक पेपर कमी होत राहिला. काय झालं म्हटलं, एखादा विद्यार्थी पेपर घेऊन पळाला का काय? आणि शोधाशोध सुरू झाली. मी टेन्शनमध्ये आलो. ते जे लोक होते माझे सहकारी ते म्हटलं असं कसं होईल, पेपर कसं काय पुढं गाळा झाला. आणि शेवटी तो पेपर जे मटेरियल असतं शिल्लक राहिलं पुरवण्या वगैरे त्या मटेरियलमध्ये गेलेला होता. तो पेपर सापडला कसं तरी. आणि तिथून मी 2-2:30च्या दरम्यान जेवण करण्यासाठी घरी निघालो. घरी निघाल्यानंतर दिल्ली दरवाजापासून माझ्या पाठीमागे एक विद्यार्थी लागला. मला असं वाटलं थोडंसं काहीतरी आपण ब्लॉक कडक धरला, कोणतरी माग आपल्याला लागलेला. मी पुढं तो माग, मी पुढं तो माग, पिपी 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 करत तो विद्यार्थी गाडी हॉर्न देतोय. आता मी म्हटलं याचं काय आहे, एकदा ऐकूनच घेऊ म्हटलं. हो, दिल्ली दरवाजापासून तो पाठलाग करत होता माझा आणि कोर्टाजवळ मला त्याने गाठलं. मग कोर्टाजवळ मी थांबलो. म्हणे सर मी किती तुम्हाला हॉर्न वाजवतोय, मला तुम्हाला हाकाही मारता येईना या पब्लिकमध्ये आणि तुम्ही थांबायलाच तयार नाही. मी म्हणलं काय झालं, काय गडबड, काय काम आहे? अहो मी तुमचा विद्यार्थी आहे म्हणे.